एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावलाय, तो जाताना पाहिलात तरी चालेल. जन्म नक्षत्रानुसार ते बघायचंय. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ यांना पवित्र मानतो. तसेच त्यांना आपण दीर्घ आयुष्याची प्रतीकही मानलेली आहे. याला पिंपळपार या कारणाने म्हणतात कारण याच्या भोवती जो दगडी कठ्ठा बांधलेला आहे याला कोकणी भाषेत पार म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधला गेला आणि हा पार जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे एक पिंपळाचा रोप लावण्यात आलं. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. ती इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपलं कोकणही सुंदर आहे. गुहा काळाचे प्रतीक आहे. या गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून या.
अरे आहे रे, तिकडचा फोटो तरी काढा. हे बघायला पूर्ण नाही एक तास. हा, हे बघ, हे बघ, वर बघ.
आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमीची गरज होती. म्हणून आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि इथे कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जाऊन देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमग्याचा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणं येणं असतं. या देवी
तुला लांब बसलेले असतील त्या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे र महाराजा. ह्या ह्या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसा स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव र महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात पुरा डोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण वया पर्यटक तुझ्या चरणी येतील तशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर र महाराजा. अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाय मातेचा सोन्याचा तुरा रे.
बळी सुद्धा दिले जातात. हे वीरगळ आहे वीर लोकांचं प्रतीक चिन्ह. ज्यांना युद्धामध्ये वीरगती प्राप्त होते त्यांच्या स्मरणार्थ बांधलं जातं. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर जाते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. म्हणजेच घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचं वैशिष्ट्य आहे. हा शेतकरी आहे. पूर्वी याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही ते उभारलं आहे. ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत पिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा येथील दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल ही पेटवीत असे. हा विस्तव गावातील महिलांना व विविध देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे.
पडशील तू भाव काढशील.
त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती.
कुठे जाते? पडणार तू आपल्याकडे खल खल तसे आहे ना ते.
की कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो.
मम्मी
आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो.
मग चालेल, मगाशी कशी आली अंघोळ तुझ्या? तुझी आंघोळ आली ना?
त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे.
हे दादा आंघोळ आला आहे.
यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचं जीवन किती कष्टमय होते.